marathi vyakaran प्रश्न पहिला, ज्याला शक्य होईल तो करील या वाक्यात आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, संबंधी व दर्शक. वाक्यातील ज्यालामधील जो हे संबंधी सर्वनाम आणि तो हे दर्शक सर्वनाम आहे. प्रश्न दुसरा, तुम्ही वेळेवर आले असते तर पाहुण्यांची आणि तुमची भेट झाली असती या वाक्याचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, संकेतार्थी वाक्य. प्रश्न तिसरा, तो त्याच्या पायावर उभा राहिला आणि सगळे प्रश्न सुटले या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, लक्षणा शब्दशक्ती. प्रश्न चौथा, खाली दिलेल्या पर्यायात कोणता शब्द चुकीचा लिहिलेला आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, मजूर. यामध्ये जची उकार दीर्घ असायला हवी, इतर शब्द शुद्ध आहेत. प्रश्न पाचवा, अक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, नयन किंवा डोळे. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.